या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
परी स्वभाव करारी.
पद्मश्री कैलासवासी मारुती चितमपल्ली यांना अभिवादन.
मराठी साहित्य परिषदेचे अध्यक्षपद भूषवले.
तेलुगू भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालय सोलापूर येथे पद्मश्री कैलासवासी मारुती चितमपल्ली यांना अभिवादन करण्यात आलं.
सोलापूरचे नाव त्यांनी साऱ्या जगात गाजवले.
प्रथम चितमपल्ली यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून गुलाब पुष्प वाहण्यात आलं.
शिकवण त्यांची खरी, निसर्गावर प्रेम करा, हीच श्रद्धांजली सत्सेवे.
सर्वांनी 2 मिनिटं मौन पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली.
18 जून 2025 रोजी झालं.
या शोकसभेत ग्रंथालयाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कमटम यांनी मारुती चितमपल्ली यांच्या आठवणी विशद केल्या.
मला समजल्यानंतर काय वाईट वाटलं.
पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अशोक इंदापूर यांनी मारुती चितमपल्ली सोलापूरचे भूषण असल्याचं मनोगत व्यक्त केलं.
आपले तेलुगू भाषिक पद्मश्री अवॉर्ड.
पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम यांनी मारुती चितमपल्ली यांच्यासोबत अनुभवलेल्या लहानपणीच्या गोष्टी कथन केल्या. कवी नरेंद्र गुंडेली यांनी मारुती चितमपल्ली यांचे 2006 मधील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाच्या आठवणी जागृत केल्या. कवी दत्तात्रय इंगळे यांनी मारुती चितमपल्ली यांच्यावर आधारित कविता सादर केली. कवयित्री रेणुका बुधारम यांनी मारुती चितमपल्ली यांच्यासोबत अनुभवलेल्या लहानपणीच्या आठवणी व त्यांच्यावर आधारित तेलुगू कविता सादर केली. मधुकर मडूर यांनी चितमपल्ली यांचा आदर्श सोलापूरकरांनी ठेवावा असं मत व्यक्त केलं. ॲडव्होकेट जे जे कुलकर्णी यांनी मारुती चितमपल्लींच्या अरण्यातील कार्य, पद्मश्री भूषणसाठी झालेला प्रवास याविषयी कथन केलं. त्यांच्या ग्रंथालयाचं स्वप्न त्यांच्या परिवारानं पूर्ण करावं असं संबोधलं. या शोकसभेत ग्रंथालयाचे सचिव तिपन्न गणेरी, उपाध्यक्ष श्रीनिवास यनगंदुल, खजिनदार श्रीनिवास गाली, ॲडव्होकेट नंदकुमार, ॲडव्होकेट हेमंतकुमार साका, राजमोगली कमटम, जॉईंट्स ग्रुपचे किसन आडम, दिनेश चलमेटी, ओमप्रकाश, प्रभाकर विटला, लक्ष्मीकांत दंडी, कवी नागेंद्र मानेकरी, सुरेश निकंबे, चंद्रकांत यनुगंडी, चितमपल्ली परिवाराचे श्रीकांत चितमपल्ली, बाळासाहेब चितमपल्ली तसेच नागराज कटकम, श्रीनिवास तुम्मा, गोपी अन्नम, चिदानंद बोनेटी, श्रीनिवास यादव, पुरुषोत्तम बुधारम, राजमहेंद्र कमटम, भूपती कमटम, शंकर चौगुले, ग्रंथपाल विजयालक्ष्मी गुडूर, NTR व पवन कल्याण फॅनचे सभासद, परिसरातील नागरिक उपस्थित होते.
परी स्वभाव करारी. मराठी साहित्य परिषदेचे अध्यक्षपद भूषवले. सोलापूरचे नाव त्यांनी साऱ्या जगात गाजवले. शिकवण त्यांची खरी, निसर्गावर प्रेम करा, हीच श्रद्धांजली, सत्सेवेचा मार्ग धरा, सत्सेवेचा मार्ग धरा. भावपूर्ण श्रद्धांजली.
18 जून 2025 रोजी झाले. मला समजल्यानंतर काय वाईट वाटलं. आपले तेलुगू भाषिक पद्मश्री अवॉर्ड ग्रहीता, तसेच त्यांनी 36 वर्ष अरण्यामध्ये आपले आयुष्य घालवले आणि त्यांनी भयंकर वनस्पतीबद्दल आणि प्राण्याबद्दल, पक्ष्याबद्दल त्यांनी अभ्यास केले.
स्वर्गीय मारुती चितमपल्ली यांच्या 18 जूनला निधन झालं. हैदराबाद हे आपल्या महात्मा नेहरू काही काळ ते ॲडमिट होते, त्यावेळेला आम्ही त्यांना भेटायला गेलो आणि त्यावेळेला वाटलं नव्हतं की इतक्या लवकर काळाने त्यांच्यावर झडप घालील, परंतु निसर्गाचा नियम कुणालाच मोडता आला नाही. जर का ज्यावेळेला ते शाळेत शिकत होते, त्यांचं जर का बालपण आणि महाविद्यालयात शिक्षण जर का पाहिलं तर कोणाला कदाचित सांगितलं तर खरं वाटलं नसतं की हा माणूस.
स्वर्गीय मारुतीराव चितमपल्ली यांना विनम्र अभिवादन करतो. सोन्याचा परी जवळ असून त्याचा गंध मला कधी लाभला नाही, कारण तेलंगी पाचीपेठमध्ये भूषण निवासमध्ये काका राहत होते आणि त्याच्या बाजूच्या बोळातच माझं लहानपण गेलेलं आहे. असा माझा योग त्यांच्याशी झालेला आहे. त्यानंतर दुसरा म्हणजे 2006 साली जेव्हा काका मराठी साहित्य संमेलनचे अध्यक्ष होते, त्यावेळेस आमच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी आमच्या व्यवसायिक शिक्षणाचं प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आम्हाला स्टॉल टाकायला सांगितले त्यांनी.
मी आडम यांनी चालू केलेलं कार्य पुढे चालू आहे हे माहीत आहे पल्ली. पण आज इथे मी आलो तर खूप माझ्या मिश्र भावना आहेत. आई वडील गेल्यावर रडलो, त्याच्यानंतर 18 तारखेला मला हॉस्पिटलवरनं डिस्चार्ज मिळाला 8 वाजता आणि 8:30च्या सुमाराला याचा फोन आला, काका बाबा गेले. एक तासापूर्वी डिस्चार्ज मिळाला होता तरी मी.
समजा पोलीस आले समजून आम्ही कधी कधी बोळात पळून जायचो, पण कधी कधी त्यात काका यायचे. मग काका आले की आमचा श्रीनिवास आमच्यासोबत खेळायचा, त्यांचा भावाचा मुलगा, तो सांगायचा अरे नाही पोलीस नाही, आपले काका आले. मग बरोबर पुन्हा येऊन ते पाया पडायचा, आम्ही जाऊन भेटायचं, नमस्कार करायचा, निघायचा आपल्या आपल्या कामात. पण ही व्यक्ती इतका मोठा आहे ज्याचा कीर्ती आज आभाळाला स्पर्श केलेला आहे, इतकी मोठी व्यक्ती त्या काळात त्या बालमनाला कळायचं नाही आणि त्या काळात आम्हाला कुणी सांगितलेलंही नव्हतं. परंतु म्हणजे
నేను చిన్నప్పుడు చూసేదాన్ని, అంటే పెళ్ళైన తర్వాత అక్కడ శనివారపేటలో, మేము శనివారపేటలోనే ఉండేవాళ్ళం. వాళ్ళు ఎప్పుడైనా ఏడాదికోసారి తెలుగు చాలేళ్ళు ఏడాదికి ఒకసారి వచ్చేవారు. మా అత్తమ్మ చెప్పేది, ఆయన చాలా పెద్ద వ్యక్తి, చూడు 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 పోయి చూడు అంటే మేము బావ నేను వెళ్ళి కాలు మొక్కి వచ్చేవాళ్ళం అప్పుడప్పుడు. అది ఇల్లు అమ్మేసినాం, ఇక్కడికి వచ్చేసినాం, అంత అయిపోయింది. అంటే దూరం అయింది. వాళ్ళు అక్కడ అరణ్యంలో, మేము ఇక్కడ సంసారంలో అన్నట్టు అయిపోయింది. అయితే అంత గొప్ప వ్యక్తిని మేము దగ్గరికి వెళ్ళి చూసినామని ఒక అభిమానం అని చితంపల్లి పరివారంతో మేమందరం ఉంటినప్పుడు మా బుధారపల్లు మొత్తం ఖాందాన్ అంతా వాళ్ళు వీళ్ళు ఒకదాన్నే ఆడుకుంటారు. అగో అంత దగ్గర సంబంధం ఉండేది. కానీ ఇలా అంత పెద్ద వ్యక్తికి మనం ఏం చెప్పగలుగుతాం చెప్పండి? ఒక కవిత రూపంలో, శబ్ద రూపంలో నేను వ్యక్తం చేస్తున్నా.
शारदम्మ వరపుత్రుడు, శారదమ్మ వరపుత్రుడు, సోలాపూర్ సుపుత్రుడు, శబ్దాల మాంత్రికుడు, అరణ్య ఋషి అతడు. మరాఠీ తోటలో శబ్దాల పూలు పూయించిన లక్షాధికారి అతడు.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, ACC cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.